काय यार, माझा मोबाईल फुटला. आता मम्मी कसला मला मोबाईल देणार आहे? आता मम्मी तर तसंच मला काहीच नाही देणार आहे. मोबाईलच काय, मोबाईल तर मी मागितला तर मम्मी ओरडणारच. उगाच मी ते हिचं ऐकलं, डॉलीने मला फसवलं. खूप वाईट आहे ती. पप्पांचं बरोबर आहे. आता मी ना कधीच मम्मी पप्पांपासून काहीच लपवणार नाही. डॉलीच्या घरचं काही असो, तिची तिची लाईफस्टाईल तिच्यासाठी, माझी नाही आहे ती लाईफस्टाईल. ती तसं जगते म्हणून मी थोडी तसं जगणार. माझे मम्मी पप्पा माझा किती लाड करतात, मा- मी त्यांच्यासाठी सर्वस्व काही आहे. आणि मग मी कशाला त्या त्यांच्यापासून काही लपू? मी आता कधीच माझ्या मम्मी पप्पांपासून काहीच नाही लपवणार. कारण मम्मीचं बरोबर आहे म्हणणं. मम्मीने मला मैत्री करण्यासाठी नाही नाही म्हटलं, कारण आजपर्यंत का माझे मित्र नव्हते का? आम- होते स्कूलमध्ये, आम्ही तर बोलायचो छान. आता सोसायटीत पण आहेत ना. हं, तर तर मम्मीने कधीच अं, नाही नाही म्हटलं. पण असं चोरून चोरून बोलणं नाही, हे हे चुकीचंच होतं, नाही हे चुकच होतं, बरोबर आहे. म्हणून मम्मी रागावली. नाहीतर मम्मीला काय मित्रमैत्रिणीमध्ये थोडी मम्मी रागावली कधी की मम्मी मुलांसोबत बोलू नको का, असं नाही म्हटलं मम्मीने मला कधी. पण यावेळेस चुकलंच, माझंही चुकलंच थोडंसं. नको बाबा, तसं काही नसते. आपलं लाईफ आपलं असते, आपल्या मम्मी पप्पांचं आपल्या घराचं असते. बरोबर आहे पप्पांचं. गावाकडे आजी आबाजी काका, इकडे मामा, सगळेजण सगळेजण माझ्यावर किती विश्वास ठेवतात, माझा किती लाड करतात, किती छान. मला त्यांना असं वाटते की श्रावणी खूप चांगली आहे, मग मी चांगलंच राहायला पाहिजे ना. असं वाईट नाही मनात आणायला पाहिजे. नको बाबा, आपल्या एका चुकीच्या वागण्यामुळे किंवा चुकीच्या अं, याच्यामुळे किती जणांना त्रास होते. मग किती जणांना माझ्या मम्मी पप्पांना त्यांच्यासमोर मान खालावी घा- खाली घालावी लागेल ना. नाही बाई, मी असं कधीच नाही करणार. सॉरी सॉरी मम्मी पप्पा, खरंच सॉरी. मी तुम्हाला खरंच कधीच हर्ट नाही करणार. माझ्या त्याने कुठलीच चूक नाही होणार. खरंच पप्पा म्हणतात तेच बरोबर आहे. आपली फॅमिली सर्वात पहिले असते, बाकी कोणीच नसते आपल्या ह्याच्यात. कोण आलं? मम्मी आली वाटते घरी.
काय करू आली ती का?
काहीच नाही मम्मी, इथेच होते हॉलमध्ये. अरे, कोणाचा बर्थडे आहे का? मम्मी, तू काय आणलं ते गिफ्ट कोणासाठी आणलं?
कोणाचा बर्थडे असला तेव्हाच गिफ्ट देत असतात का? तसं नाही देऊ शकत का आपण कोणाला?
नाही, तसं नाही मम्मी माझं म्हणणं. मम्मी, तुझा राग गेला नाही का अजून? मम्मी, मी तुझ्यापासून न चोरून नाही बोलणार ना कोणासोबतच. अशी मैत्री मी ठेवणारच नाही की मला तुमच्यापासून लपवावी लागेल. नाही, अशी मैत्री मी कोणासोबत करणार नाही. अशी दोस्ती पण होणार नाही माझी कोणासोबत की ती मला तुमच्या दोघांपासून लपवावी लागेल. Sorry mummy.
हं, बस झालं आता, रोज सॉरी म्हणून फायदा नाही. बघून दाखवा जरा.
खरंच मम्मी सॉरी, मी आता कधीच तुझ्यापासून काही लपवणार नाही ना, आणि तिच्यासोबत दोस्तीच नाही ठेवणार आहे. तिचं लाईफस्टाईलच वेगळं आहे मम्मी, आपल्याला सुटच नाही होत तसं.
तसं नसते बेटा, प्रत्येकाचं जीवन आपापलं आहे, प्रत्येकाचं घरदार, प्रत्येकाचे विचार, प्रत्येकाचं ते बॅकग्राऊंड जे असते ना वेगवेगळं असते. कोणाच्या घरी काय पटते, कोणाच्या घरी काय नाही पटत. आपलं घर मिडल क्लास आहे बेटा, आपण माहिती आहे ना गावाशी जुळलेला, आपल्या आजी आबाजी मामा काका सगळे का तिकडचे आहेत. किती किती सारे नातेवाईक आहेत आपल्याला. आज जरा जरी काही चूक झाली तर किती जणांना उत्तरं द्यावं लागतील, आणि तुझ्याजवळून किती जणांना अपेक्षा आहेत की श्रावणी चांगली मुलगी आहे बा, असंच म्हणते ना कोणी पण. असंच असं चोरून चुपीन अशी दोस्ती करायचीच कशाला बेटा, की जे आपल्या घरच्यांपासून लपवावी लागते. आ असे कामं जीवनात करूच नाही ना. जीवनात प्रत्येक गोष्ट प्रत्येकाला मिळतेच ना. लाईफ पार्टनरपासनं तर प्रत्येक जीवनातला एक ना एक क्षण आपल्याला अनुभवायला भेटत असते, पण कधी जेव्हा त्याची वेळ येते परफेक्ट तेव्हा. आणि जी गोष्ट परफेक्ट वेळेवर झालेलीच चांगली असते तरच ती योग्य होते बेटा. या वयात आता तुझ्यासाठी फक्त शिक्षण महत्त्वाचं आहे, बाकी काहीच नाही. हे जे काय चोरू चोरू बोलणं, मित्र, बॉयफ्रेंड हे काहीच नसते बेटा, हे क्षणिक असते. हे आजकाल या टी व्हीनं या सोशल मीडियानं आणलेलं भूत आहे, हे तुम्हा पिढीला नाही समजत. यात भरकटत जाता, स्वतःचं करिअर बर्बाद करता, जीवनात हाती काहीच येत नाही. मॅच्युरिटी नंतर जो निर्णय घेतला जाते तोच जीवनासाठी योग्य असते बेटा. म्हणून तुझ्या वयात आता फक्त तुझ्यासाठी अभ्यास महत्त्वाचा आहे, बाकी काहीच नाही. आणि आम्हाला तुझ्यापासनं काहीच आमचं बंधनं नाही आहेत. तुला असं वाटत असेल की बा ती किती मॉडर्न आहे, तिला कोणी काहीच टोकत नाही, तिला कोणी काही म्हणत नाही, ती तर कधी जाते न काय कॉफी कॅफेत जाते, पिझ्झा हटमध्ये मित्रांसोबत पिझ्झा खायला जाते न असं करते. तू पण जा, आम्हाला काही नाही म्हणणं नाही, पण तिचं बॅकग्राऊंड काय आहे, तुझं बॅकग्राऊंड काय आहे हे समजेन ना. हां, मी जाते का कधी? हां, का आपली काकू जाते, का आपल्या आजी गेली, का आपली मावशी जाते, का आपली मामी जाते? हां, सगळेजण व्यवस्थितच आहेत ना बेटा चौकटीत. मी नाही म्हणत की तू बस बुरखटलेलं जीवन जग, तसं नाही म्हणत मी. स्वातंत्र्य तुला पण आहे, पण त्या स्वातंत्र्याचा अतिरेक करू नको, त्याचा फायदा घेऊ नको, एवढंच माझं तुला म्हणणं आहे. तर सदैव तर काय बेटा मी तुझ्यासोबत राहणार नाही. आता तू कॉलेजमध्ये जाशील, उद्या हॉस्टेलवर जाशील, परवा नोकरी करायला इकडे तिकडे जाशील, मी नेहमीच तुझ्यासोबत थोडे राहणार आहे. जीवनात तुला जे करायचं आहे ते तू करशीलही, पण एवढंच सांगेल की असं काही करू नको की जे जगापासून लपवावं लागते, जे घरच्यांपासून लपवावं लागते आणि ज्याचा तुला पश्चाताप पुढे होईल, असं कधी वागू नको. आणि आसक्ती आणि आत्ताच पाहिजे असं जीवनात कधीच ठेवू नको. सगळं काही बरोबर वेळ आल्यानंतर सगळं भेटत असते, म्हणून आजच पाहिजे आणि पुढे काय आहे असं असा हेच करू नये.
कारण प्रत्येक गोष्ट हे योग्य वेळेतच योग्य असते. हे घे.
काय मम्मी, कुणाला द्यायचं हे?
एक समजूतदार आणि हुशार मुलीला.
म्हणजे?
म्हणजे तुला, माझी चिमुकली. <laughs> मोबाईल खराब झाला ना त्या दिवशी, हा तुझ्यासाठी मोबाईल आणलाय चांगला, फाईव्ह जी आहे, लेटेस्ट आहे.
मम्मी, तू माझ्यासाठी मोबाईल आणला? मम्मी, पण आ- आपल्याकडे तर पैसे नव्हते ना, पप्पा तर म्हणाले ना गावला पैसे पाठवले.
त्याचं नको तू टेन्शन घेऊ. <laughs> पैशाची जुळवाजुळव सगळं करतो आम्ही, त्याच्यासाठी असतात आई बाबा. पण मुलं त्याची कदर असली पाहिजे मुलांना, हो ना? आई वडिलांची मेहनतीची, आई वडिलांची सांगितल्यातल्या सगळ्या संस्काराची कदर तुम्हाला असली पाहिजे. अगं हा मोबाईलच काय, जीवनातले सगळे महागडे महागडे शोक तुझे पूर्ण करणार तुझे पप्पा, पण तू त्यांना शर्मेनं खाली मान घालायला लागेल असं वागू नको बेटा कधी.
Sorry mummy, sorry.
बस झालं बस झालं, आता तू सॉरी शब्दच वाहून जाईन त्या आसमान सोबत. आता बस झालं, कान टिकले माझे ते सॉरी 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 ऐकून ऐकून. चल रडणं बंद कर मूर्ख, रडा कशाला लागते तुला? मी याच्यासाठी ओरडली बेटा, हा की मला वाटते माझी श्राऊ अशीच चांगली राहिली पाहिजे. हा चल मोबाईल उघड बरं, कसं आहे पाहणं, मी पण नाही वापरला कधी. चल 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 आपण उघडून पाहू, तुझ्या पप्पांना दाखवू ना मग. हा <laughs> तुझे पप्पा ओळखतात का पाहू ना, नवीन आहे का म्हणून. हा त्यांना सांगूच नको मोबाईल आणला. हा बघूया आपण पप्पा ओळखतात का.
<laughs> हो मम्मी, चल चल, तुझ्या हाताने उघड.
हो अरे ते काय उघड उघड, तू उघड, पटकन हात पाय धुवून येते.
Thank you mummy.
हा मी तुला thank you म्हणते, कारण तुझ्यासारखी गुणी मुलगी माझ्या पोटी जन्माला आली, हो ना? Thank you Shravu.
Oh love you mummy.
<laughs> अरे बापरे.
अरे का रे, लय दिवसानं दिसला गावात. तू तिकडे गेला ना मापून यायला गेला म्हणत कंपनीत.
हो, कंपनीत लागलो ना मी. आता सुट्टीवर आलो. सुट्टी आहे दोन तीन दिवस, म्हटलं चला गावाकडे चक्कर मारून येऊ. हो, आता कंपनीत असतो मी, इकडे नसतो गावात.
बरं गावाचा काय गेला?
काय म्हटलं?
नाही नाही म्हटलं बरा लागला म्हटलं कंपनीत. <laughs> काय पगार गिगार किती आहे?
बघा अं, सध्या ऐंशी पंच्याऐंशी पडते मले. हो, धीरे धीरे वाढणार आहे. हो, पोस्ट पण वाढत जाईल माझी, त्यानंतर पगारही वाढत जाईल. मी आता दोन तीन कंपनी आहे नाही म्हटलं. हो, मग आता आपल्याला म्हटलं एका लाखाच्या खाली पगार पाहिजेच नाही. तो पण यायचं म्हणणं झालं तसं की कंपनीत जरा मस्त आहे ना, वरतून सगळं भेटते, खाणं पिणं राहायची सोय, एका लाखाला पडतेच म्हणे हाती पंच्याऐंशी हजार कॅश येते कॅश. त्याच्यानं मग मी इथं हो म्हटलं.
बापा, तुला कोण दिली रे पंच्याऐंशी हजाराची नोकरी? हा, दहावी न बारावी वाल्याला एवढा पगार आहे का तिकडे? मग आम्ही इकडे काय करून राहिलो, वावरात कोणत्या खंदून राहिलो? हा.
अं, अं, म- मी ते हो मला पगार आहे ना. मी- मी कुठं बोलतो काय? अं, चल बा चाललो, दोन दिवसांनी चाललो वापस. हो, इथं गमत नाही आता मला. हे गावातलं कसं चिकचिक पाऊस आला, ते पुण्यात कसं एकदम म्हणजे पॉश पॉश आहे सगळं वातावरण. हो, मी राहतो ना त्या अपार्टमेंटच्या खाली, तो मातीचा कण नाही दिसत. हो, माझ्या कंपनीत तर चार पाच लिफ्टच आहेत. मग दहाव्या मजल्यावर ऑफिस आहे मला. हो, मध्ये आता हे गावात गमत नाही काही. चल बापा लवकर जा लागेल. दोन दिवस ठेला बंद केला, आता तिसऱ्या दिवशी जर गेलो नाही तर मुले ठेलावाला काढून टाकीन. कशी लागली पळ पाणीपुरी वाल्याच्या ह्याच्यावर अं, प्लेटा धुवायची नोकरी ती चालली जाईन.
बसल्या बोड्याचं काय शिकेल आहे उळण टप्पू. याले पंच्याऐंशी हजाराची नोकरी लागली नाही, बाकीचे शिकेल लोक झोपले वाटते, याले नोकरी लागली. बस ते का बोड्या काही बडबड करते. अरे अ मुरली, अ इकडे रे. काय रे? अरे म्हटलं डवऱ्याला चालतं काय? काही सकाळी काय? हो सकाळ सकाळी डवरे धरतो म्हणलं पराठीत. आता जरा उगाळ आहे तर फेर मारतो. सकाळी दे थांब ना मग, सकाळीच राहिलं मला एकच दिवसाचं राहिलं. अं, मा काय दहा बारा वाजे लोकच होते म्हणा एका परी. मग त्याच्या पुढे चालशील तर चाल, नाही तर परत दिवशी जाऊ. मला एकच दिवसाचा फेर राहिला. हम्म अबे या पाण्याच्या मी काही करून राहिलो. मग तू बारा वाजे लोक तो वावरात मारशील तर उ- दुपारी येतो का मग मा इकडे? अन पाणी गिनी आलं तर का मला लटकून ठेवशील. तुला झाला नाही? हो, मी कालपासून सुरू केला फेर. मला असं काय होते आता. आज ते मी पोराला लस द्यायला नेलतो, त्याच्यानं मी लवकर आलो घरी, नाही तर आज झाला असता. असं का? बर मग राहतो भरोश्यावर. समजा तुला लवकर जाय मग सकाळी सकून आटपतो. आलं कितीक राहिलं? अरे काही नाही, मला काय अर्धा एक करायच्या कमी राहिलाय. त्या क- निंबाच्या काठी याच्यापासून तिकडे राहिलं. आजच होत होतो ना रे, पण ते पोराला लस द्यायला नेणं होतं दवाखान्यात, त्याच्यानं मग मी लवकर आलो. सकाळी येतो ना मग मी. चालते मग. बरं चालते.
हे मावती आहेत, मी म्हणून राहिली घरी काऊन नाही आले आबा.
काय व, कुठं चालली तू ते थैली अटकून?
अं, कुठे नाही, ते त्या टिकल्या घेतल्या नाहीत का शांताबाईच्या, त्या आणून द्यायला आलती. मग ते थैली सगळंच आणली मी, पर्स पर्सीतच टाकल्या होत्या मग का, तर मग तेच आणली. म्हणलं मला म्हणलं का डबल गेले का वावरात?
नाही मग आता येत आहे आता डबल डवरे नेणं आणणं ते जीवावर आलं. आता सकाळी जाईन ना सकून. दिलं का त्याच्या टिकल्या त्या बाईच्या देऊन?
हा दिल्या मी. चला मग घरी जेवण करून ना, मग भूक लागली मला.
मागून इजला का?
हो तो निजला, त्याला निजवलं नाही आणलं, त्या बाईच्या टिकल्या देऊन द्या माय अजून आपल्या घरी मग पिंकी हो सकते हे हो सकते म्हटलं काही बाळपोळ करीन, त्याच्यापेक्षा नेऊन दिल्या. मग तुम्ही दिसले होते म्हणून आवाज दिला.
हा चल मग.
बरं आहे, मुरल्या सापडला आता. आता सकाळी धरतो मग फेर, काय दुसरा गडी सांगायला नाही पुरत. मुरल्या कसा बराबर करते काम, बाकीचे बल्लेले काय हरामखोर आहेत, मजुऱ्या पुऱ्या घेतात आणि दौरा दाबत नाहीत ना काही नाहीत, वदर वदरच हाकलतात, जरासा नेट नाहीत लावत अंगाले. आता कसं आहे, एक तर फेर बसती, हा साजरा काढला की मग दुसऱ्या फेऱ्याची एवढी आशाही नाही, एकच फेर साजरा बसला की मग टेन्शन नाही राहत. मुरल्यालेच नेतो सकाळ.
राजकुमार तू जेव ना, आज दुपारी जेवला नाही तू?
नाही रश्मीताई, सकाळी चांगली भूक झालीच माई, आता काही भूकही नाही लागली मले. ते मोहिनीबाई दुपारी सकाळी डबल ती पोळी वाढली ना मले, त्याच्यानं मला आता भूकच नाही लागली. तू जेवली का बाई?
हो रे बाबू, आम्ही मगच जेवलो. <laughs> तू आज जेव आलाच नाही, आवाज दिला नाही, म्हटलं मी झोपेल होती तर काय माहित जेवला का नाही, तर म्हणून म्हटलं जेव. काय दुसरं देऊ का काही खायला? मुरमुरे आहेत ना भाजी, मुरमुरे खा ना मग. तू लाडू आहे नाही तर लाडू खाय.
नाही नाही, काहीच नाही पाहिजे मला, अहो, भूकच नाही ना बाई. मी कसं रमतो का तुला मागितलं असतं ना, भूक लागली असती तर. <laughs> जाय तू आराम कर. तू खाते का काही? मी दुगा करून मला येते मॅगी करता येते मला मॅगी.
<laughs> नाही मला नाही पाहिजे काही, माझं जेवण झालं. <laughs> अरे काय झालं आनंदा, ये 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 इकडे ये.
काय झालं रे? ओय गोंड्या, ये इकडे. रश्मीबाई, हे लढते सुरात की नाही? <laughs>
<laughs> काय रे मामा काय म्हणते? आ बाबू सुरात लढते आ?
आ? कोणती भाषा आहे बे? आ? कोणती भाषा आहे हे?
<laughs> आमच्या भाषा कोणालाच येत नाही, वा आम्हाला येतात त्या फक्त. अरे त्याचं म्हणणं आहे उचलून घे ना त्याले, घे त्याला कडेवर घे, भूर जायला लागते.
अरे बापा रे, हे तर जापनीज पेक्षा डेंजर भाषा होती. हं, ये बापा ये. ओ बे बापा रे, शंभर पोरग.
हो जाय रे मामा, आणि चक्कर मारून आम्हाला. सकाळपासून आम्ही बाहेर गेलोच नाही ना, म्हणून फुंडका आला एवढा.
<laughs> अरे पिल्ला, बाहेर जायचं बाहेर, चल चल, रडू नको मग, चल. भाषा नको बोलू बा तू, मुकाच राय. काय बोलतो तो मला समजत नाही एक तर. आळू बाळू आळू बाळून बापले कसं आळू, काय बोलतो मी? हा नाही काय बोलते मी? हा शेंबड्या नाकाचे, लढायचं नाही, लढायचं नाही.
<laughs> रश्मी कोणा संग बोलून राहिली बाय? फोन आला कोणाचा? अहो नाही मम्मी, राजकुमार होता ना, आता आनंदाला घेऊन बाहेर गेला. <laughs> आनंदा रडत जात जायत. हा मी तर म्हटलं मला आवाज येऊन राहिला, पाहिलं तर कोण नाही. राजकुमारनं नेलं का मग त्याले? हो राजकुमारनं नेलं. तू कुठे चालली? जा आराम कर घंटाकभर, नाही तर एखाद दिवशी जे झोपते तर सकाळपासून संध्याकाळ झोपेलच राहते. आणि एखाद दिवशी जरशी की आराम नाही करत, जरासं लय करा, हातपाय मोकळे होतात साजरं काही नाही, नाही तर झोपली की तिला हलू हलू उठवा लागते. अ रश्मी अंगटाक घंटाक भर जाय, पारच्या पायरी थोडासा आराम करत जात जाय, नाही तर झोपली की तिला झोपतं, नाही तर मग पाठी टेकवत नाहीस. हो मम्मी करते, थांबा थोड्या वेळ. <laughs> नाही हे मम्मी म्हणतात आराम कर. <laughs> झाले का तुमचे काम? हा, आता काय काम काय, झोपायचीच तयारी आहे. हं. आता काय झाडी पाण्याचं काय आहे, काम झाले की राहा झोपून. पूजा आहे वाटते दारात. हा, पूजा संग बोलत असेल. <laughs> बाई, ते धुणं कोण भिजू घातलं तुम्ही? आय- आता मशीनीत टाकता का धू हातानं? नाही नाही, ते यायचे शर्ट आहेत, ते मशीनीत धुतले त्या दिवशी मोहिनी ना, काही निघाले नाहीत, हातानंच धुतो मी, म्हणून भिजू घातले बाई म्या. राहू दे ते, मी धुतो ते, मी धुतो ना बाई. मग म्या आता घाणीत गेली तर पाहिलं, म्हणलं बाई हे धुणं धु भिजू घालेलं आहे, म्हणून म्हणलं बाई मशीनीत धुता का काय, मग धुतो ना बाई मी. म्या म्हणलं मशीनीत धुत असताना तर म्हणून विचारायला आली. नाही, ते काही पटले नाही ते मशीनीत त्या दिवशी धुतले मोहिनी ना, पण ते काही पटले नाही, ते काही निघाले नाही कालर गेलर हे हाताच्या बाया. मला मध्ये कसे धुतले व कसे धुतले व, म्या म्हणलं मी धुतो बरोबर, म्हणून त्याचा भिजू घातले. मग त्याचा घासघूस करतो, ब्रश न घासले की निघतात. राहू द्या तुम्ही, धुतो मी.